kobimatarbhat. kobi, मटार, दही, कोरडं खोबरं आणि जिरं भाजून घेतलेलं आहे. अर्धा तास आधी धुवून ठेवलं आहे. छान फोडणी करूया. मोहरी, हिंग, हळद.
कमीत कमी तेलात फोडणी करतोय.
तांदूळ 2 मिनिटं परतून घ्यायचे. चिरलेला kobi घाल, मटार व्यवस्थित मिक्स करूया. 2 वाट्या तांदूळ घेतलाय, 4 वाट्या पाणी. आता चवीसाठी पुढच्या गोष्टी. थोडंसं लाल तिखट, गोडा मसाला, मीठ. अजून फ्लेवर येण्यासाठी हे भाजलेलं खोबरं आणि जिरं चुरून ह्याच्यात टाकायचे. थोडासा आंबटपणा येण्यासाठी दही.
ह्याची चव खूप छान लागते.
झाकण लावायच्या आधी पाण्याची चव घेऊ. मीठ आणि मसाला परफेक्ट आहे. फक्त एक शिट्टी करायची, आपला kobimatarbhat तयार. हा भात करायलाही सोपा असतो आणि टेस्टीही असतो. एन्जॉय.